कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत महायुतीच्या वतीने भाजपचे उमेदवार सुरभा गणपत गायकवाड यांना एकून। एक्क्याऐंशी हजार पाचशे सोळा इतकी विक्रमी मते मिळाली तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांना पंचावन्न हजार एकशे आठ इतकी मते मिळाली तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभ्या असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार धनंजय बोडारे यांना एकोणचाळीस हजार पाचशे बारा इतक्याच मतांवर समाधान मानावे लागले या तिरंगी लढतीत भाजपच्या सुलभा गणपत गायकवाड यांनी सव्वीस हजार चारशे आठ इतक्या मतांनी आघाडी घेऊन विजय मिळवला आहे कार्यकर्त्यांचा इकडचे त्यांचे आभारी आहे आणि तसेच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच रवींद्र चव्हाण साहेब तसेच खासदार श्रीकांत श्रीकांत शिंदे साहेब यांनीही मला खूप सपोर्ट केला आणि जी पुढची पाच वर्ष आहेत ही मी कल्याणपुरेच्या विकासासाठी नक्की प्रयत्न करेन आणि विकासाची काम ही पुढे नेत राहीन महिलांसाठीही काय माझ्याकडून जे त्यांना बचत गटासाठी हवं आहे परि रिक्षावाळ्यात त्यांना रिक्षा म्हणजे मदत पाहिजे ते नक्की मी त्यांना करेन सर्व अनेक प्रश्न असतील अनेक प्रश्न होते जे तुम्ही आता प्रचार करताना समोर आले तरी आज महिला तुम्ही इकडे आमदार होणार आहात महिलांच्या समस्यांना पण तुम्ही पाठिंबा देणार का त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रश्न तर सुटेलच आमदार साहेबांच्या निधीतून आता माने रहला तीन टाक्यांचं काम चालू आहे शंभर फुटीला चालू आहे परत इकडे नांदिवलीला एक पूर्ण होत आले तर नक्की पाण्याचा प्रश्न सुटेल महिलांचा आणि ज्या काही अजून महिलांना जे सामाजिक किंवा आर्थिक मदत असेल ती नक्की मी पूर्ण करून देईल विधानसभेमध्ये सगळेच कार्यकर्ते खूप खूप आभारी आहे त्यांची मी आणि खरंच मी म्हणजे एवढे ते माझ्यासाठी झटलेत ना सर्व कि म्हणजे दादा नसताना माझा मुलगा नसताना त्यांनी एवढं मला साथ दिली आणि मी त्यांचे म्हणजे खूप खूप ऋणी